Hi guys, कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. माय मम्मी तर चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
म्हणजे कुसुम युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष एकदा पुन्हा स्वागत आहे.
पण मी माझी मम्मी बघणार आणि माझ्या मम्मीची
आणि आणि काही आज रक्षाबंधनचा एक सण आहे सगळ्यांचा आणि सगळ्यांचा सण हा आनंदित जावो अशी रुपवते परिवारातर्फे आम्ही एक सदिच्छा देतो सगळ्यांना. आणि आम्ही पण एक छोटासा आता सेलिब्रेशन आता घरी करणार आहे. आणि तर बघा तुमच्या कुसुमताई मस्त साडी बिडी घालून काय करत आहे इथं बाहेर
मी पुरणपोळ्या.
पुरणपोळ्या बनवत आहे. बघा इथं मस्तपैकी तवा गरम केलेला आहे आणि इथं भजी काढत आहे बघा.
एवढी मोठी पुरणपोळी असेल का?
म्हणजे आता कटिंग करणारे वाटीनी बघा, बघू शकता तुम्ही हे बघा.
गाईज, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा.
एवढी मोठी टाका
मी काय करत असेल एवढ्या मोठ्या चपातीचं? मी करते पुरी.
तर आपण मस्त खीर पण बनवलेली आहे आणि अशा प्रकारे गाईस आपण
ए थांब,
मला कट करू देईन ना.
मस्तपैकी हे बघा इथं पेढे पण आणलेले आहे बघा, बघू शकता. आणि सोनूला आता ते ओवाळणार आहे मस्तपैकी, राखी बांधणार आहे. तर चला तर
सोनूचा न्यू लुक बघा. ओ मायाने पुसला का वा?
आणि त्यांनी पुसलेला आहे आणि त्याचा उद्या मराठीचा पहिला पेपर आहे. आणि अशा प्रकारे त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. आता वीस पैकी किती मार्क मिळवतो ते नंतर आपल्याला कळणारच आहे.
वीस पैकी हजार मार्क,
हजार मार्क त्याच्या पप्पांनी पण मिळवले नव्हते पण तो मिळवणार आहे गाईस.
वीस पैकी हजार. वाव.
बघा गाईस,
वीस पैकी नाही एक लाख हजार पैकी.
तर अशा प्रकारे हां
गाईज, रक्षाबंधनच्या सगळ्यांना, सगळ्या ब्रोजला माझ्याकडून happy Rakshabandhan all of brother.
हार्दिक हार्दिक
Okay, जे गावाला असतील, मुंबईला असतील, अलिबागला असतील, अमेरिकेत असतील, हां
हा हा सगळे सगळे सगळे.
पंजाबला असतील,
थायलंड जपानला असतील, सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा रुपवते परिवारातर्फे.
हा हा
अलिबागला
तर अशा प्रकारे गाईस तर आपण हा रक्षाबंधनचा एक छोटासा ब्लॉग तुमच्यासमोर सादर करत आहोत. आणि I hope मी आशा करतो की तुम्हाला आमचा ब्लॉग नक्की आवडेल.
गोलू गोलू
तर तुम्ही लाईक शेअर नक्की करा आमच्या व्हिडिओला आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा.
गोली गोली.
आणि चला तर मग आपण पुढे भेटूया लवकरच पाच मिनिटात. चला
गाईस, मी माझी पुरी टाकली याच्यामध्ये. कोणती पुरी आहे ती बघा, ती वाली.
हे बघ सोनू, किती मो एवढी मोठी पुरी तळली तर.
तर
हम्म
हो गॅस फासच ठेवू का?
हे बघा
जडताय का? मग कमी करा.
माझे मस्त मस्त तरलेलं पोऱ्या. हे बघा माझी माझी पुरी आली टक. ही माझी माझी वाटत नाही.
मी त्या दिवशी व्यवस्थित
मा अरे माझी कोणती गेली?
ही काय हे बघ, ही बघ सोनाची पुरी.
पण व्यवस्थित फुगली नाही.
फुगली. अरे येड्या, तुझी चपटी कशी लाटली तिला?
कुठे ही?
मी बघ कशी लाटली, दाखव.
हे बघा,
एकच वादा पोळीचा भागा भुगा.
बुगा टुबा. हे पण घ्या.
थांब रे,
हडू
काय नाही
अहो तेल उडतं अंगावर.
नाही
हे बघा मस्तपैकी राकेशजी इथं पुऱ्या तळतायत गाईस.
आणि माझी पुरी बघा,
म्हणून बघा पुऱ्या बघा मी लाटलेल्या कशा टम्म फुगल्या गाईज. वा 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 वा, चौकोन बी फुगतायत गाईज. ती एकावर एक ती काढा.
आणि माझी पुरी बघा किती छोटी आहे, लहान बाला चालकी.
हे बघा एवढ्या पुऱ्या तळल्या गाईज आणि हे मस्त तळतायत अजून.
मला पुरी पप्पा ही पण घ्या,
हे बघा मस्तपैकी.
घ्या ना.
थांब रे.
आणि इथे मी आता आहे ना कांदा भजी बनवते, दाखवते.
हम्म
तर गाईस इथं आपल्या सगळ्या पुरी झाला आहे. आणि मग पुरिया पुरिया पुरिया.
पुऱ्या झाल्या, व्यवस्थित बोलत जा ना.
आणि मम्मी इथे काय बनवतीये?
कांदा भजी.
कांदा भाजी. कांदा भाजी, ओ कांदा भाजी परशुरामजी
कांदा एक कांदा एवढा तिखट होता ना, त्याच्यावर त्याच्या लावता लावता कोण पाजलं होतं काय माहिती. हा असं असतं म्हणे, कांदा लावता लावता पादायचं नाही. हा बरं राकेशजी, खरं असतं हे, तिखट होतो म्हणे कांदा.
का?
हा हो बापरे, स्लीप होत होता पोरगा आता.
काय अरे स्लिप काय ते, हे तेल आहे तिकडे, तू इकडे
घ्या मी टाकते पटापट.
माय गॉड,
थांबा, याच्यात मीठ बरोबर आहे का? एकदम परफेक्ट आहे, एकदम परफेक्ट आहे बघ.
दाखव.
तू टाक लवकर, तो नऊ वाजायला आली आरती. बघा काय इथं आपण भजी टाकायची सुरुवात झालेली आहे. आता कांदा भजी आपण हे बघा मस्तपैकी टाकत आहोत, फ्राय करत आहोत. बघा हे बघा.
ही कांदा भजी मला खेकडा भजी वाटते राकेशजी, अशी वाकडी तिकडीच राहते नुसती.
हम्म. अशा प्रकारे आपले कांदा भजी पण इथं काहीच रेडी होते मस्तपैकी. आणि आपलं जेवण मस्तपैकी पुरी, कांदा भजी, खीर, ठेसा मस्तपैकी आज जेवण आहे.
ठेचा खासाल का तुम्ही?
नाही
मला आवडतो गाईस.
हा सोनूचं आमच्या raksha Bandhan चालू आहे बघा.
रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का.
बघा सोनूला राखी बांधण्यासाठी बघा ओवाळणी चालू आहे सोनूची. हे बघा
ओ मेरा भाई.
दाखव. जेवण्या जेवण्या
हम्म, त्या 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 आणि राखी बांधायचं चालू आहे बघा. आणि राखी पण खूप सुंदर आहे, गुलाब. अरे वा, अशा प्रकारे.
फोटो काढा ना.
थांबा, कोण आहे?
खाली ते त्याचं बटन.
थांब थांब थांब, इकडे बघ, बघ रे. हे बघा, सोनूला आता म- राखी बांधून झाली, ओवाळणी झाली आणि आता मिठाई खायचं काम चालू आहे.
ये नाही येते
आणि मम्मीला एक सरप्राईज
हां,
थांब.
आहे.
बघू शकता. इकडे बघ, मिठाई घालताना इकडे बघ.
हा कर.
चला, हं.
आता ब्लॉग पण करा ना मम्मी.
चालू आहे रे ब्लॉग बाळा.
हम्म.
आणि म मम्मीचा आता सरप्राईज देते सोनू, बघू शकता.
काय सरप्राईज आहे माझ्यासाठी?
हं, टाक टाक. आणि बघा, ओवाळणी टाकलेली सोनूने अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे चला तर आपण जेवून घेऊया. आणि अशा प्रकारे आपला कार्यक्रम संपन्न झालेला. चला, आपल्याला एका ठिकाणी जायचं पटापट. चला तर मग.
तो काही मम्मी आता पप्पाला ओवाळतीये.
बघा गाईस, मला बहीण नसल्यामुळं माझी बायको मला ओवाळते आणि दरवर्षी ओवाळते असं नाही आहे, चालतं काही नाही. अशा प्रकारे ओवाळणी झालेली आपली.
पेढा खाऊ का?
हे बघा, गुलाब का फूल, रोज लव, रोज म्हणजे लव.
आणि या- आणि तिसरी राखी ही बघा,
यावर्षी पहिली राखी मी बांधलेली गाईज.
ही तिसरी राखी आलेली आहे आपल्या हातावर.
आणि ती एक राखी मला देऊन द्या.
आणि आता मी काहीतरी करणार आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा काय तुम्ही. आणि अशा प्रकारे, अरे वा, आणि तीन तीन या हा हा हा. आणि बघा सोनू मम्मीच्या पाया पडत आहे बघा, हे बघा.
काढला नाही फोटो.
मेरी मम्मी, मेरी
चल.
माझा पोरगा रडत होता गाईज सकाळी.
चलो.
अवा बोलू तर द्या.
बोल बोल.
माझा सोनू रडत होता गाईज सकाळी, कारण त्याला आत्या पण नाही आणि बहीण पण नाही. माझं असं म्हणणं आहे राकेशजीनी एक मुलगी तरी होऊ द्या.
बहीण हाय.
हे बघा गाईज, मस्तपैकी जेवण बनवलेलं आहे. खीर, पुरी, भज, कांदा भजी आणि इकडे ठेचा आहे.
आर्या,
बोला. इथं बघा आम्ही मस्तपैकी बिग बॉस बघतोय.
आपल्याला एक विधान सांगितलं जाईल, ते खरं की खोटं हे आपण सांगायचं आहे.
मस्त.
या तुम्ही पण गाईज जेवायला.
आर्या, आपल्या मते आपल्या ग्रुपमध्ये केवळ आपल्यालाच हा बिग बॉसचा खेळ खेळता येतो,
या या. खीरपुरी खा, खीरपुरी खा, खीरपुरी.
हम्म चला आता बिग बॉस बघतोय, भेटूया लगेच.
खरं की खोटं?
तर बघू शकता
हा गाई.
रात्रीचे वाजले साडेदहा आणि साडेदहा वाजता माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेला होता आणि तो घ्यायला आलेला आहे.
गाईज, <laughs> रात्री यांच्या मोबाईलचा डिस्प्ले गेला म्हणून यांनी येता येता कामावरतून दिलेला होता रिपेअरिंगला डिस्प्ले टाकायला.
आणि काय
तर आता आलोय घ्यायला, तो येऊन इथं देणार आहे, अजून आला नाही.
वा कोडत कोडत वा.
आम्ही झाले आता पंधरा मिनिटं झाले उभे राहून इथं.
आणि गाई, आणि मी तुम्हाला एक सांगतो, डब्ल्यू डी फोर्टी तुम्हाला कमेंट मध्ये माहिती असेल तर सांगून द्या. असतं
हा काय मध्ये मध्ये बोलत राहतो रागेची, मला पण नाही कळत
डब्ल्यू डी फोर्टी म्हणजे डब्ल्यू डी फोर्टी
म्हणजे काय पण.
Zig engine.
हो तुला नवीन नवीन नाव माहिती रे.
W D forty. आणि तुम्हाला फॉर्च्युनर माहिती असेल तर तर तुम्हाला
फॉर्च्युनर, फॉर्च्युनर कोणती गाडी असते राकेशजी?
हा मग आतमध्ये घेऊ तू.
फॉर्च्युनर एक कार असते फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर
आता माझ्या मागं ना फॉर्च्युनर
तुम्हाला तरी माहिती आहे का फॉर्च्युनर म्हणजे काय? <laughs>
एक कार.
फॉर्च्युनर एक कार असते, बरोबर बोलतो तो.
आणि पप्पा डब्ल्यू डी फोर्टी माहिती तुम्हाला?
तुम्ही तर नाही बोलले आता.
पप्पा डब्ल्यू डी फोर्टी माहिती काय सांगू?
चला गाईज घेऊन जाऊया घरी.
डब्ल्यू डी फोर्टी.
चला.
आम्ही आले पप्पाचा मोबाईल घेऊन. हे बघा, मी तुम्हाला बॅग नाही दाखवतो.
आपल्याला मोबाईल आपण याचा हे बनवून आणलेला आहे.
परत बोला.
फायनली आपल्याला मोबाईल भेटला आहे, आपण डिस्प्ले बनवून आणलेला आहे. काही तुम्ही बघू शकता. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला इथे थांबण्याची वेळ आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा.
लकी कमेंट करा, बेल लकी क्लिक करा, अजिबातच नका. आणि असेच आमचे भरभरून व्हिडिओ बघा आणि भरभरून प्रेम द्या. jay bhim, जय संविधान, जय हिंद, जय महाराष्ट्र. Bye bye, tata, good night, miss you.